Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Other side. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. आता आपण जे पाहतोय ते आहेत स्ट्रेस रिलॅक्स करणारे काही टॅपिंग एक्सरसाइज, ज्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होईल, ताणतणाव शरीरातला निघून जाईल आणि याचा फायदा तुम्हाला फ्रेश राहण्यासाठी खूप होईल. तर आपण पुढचे टॅपिंग्स बघूया. पाठीवरती टॅप करायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Other side. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता खांद्यावर टॅप करायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता हात समोर घ्या आणि असा ठेवायचा समोर, हाता हाताचा तळवा आकाशाच्या दिशेने टॅप करत करत पुढे जायचं. पाम उलटा करायचा आणि वरून. आता हात असा उभा ठेवा आणि परत टॅप करत करत पुढे जायचं आहे. आणि इथे रिस्टच्या इथे जो प्रेशर आहे ना तो फार चांगला प्रेशर आहे आपल्या मोठ्या आतड्यांसाठी आणि फुफ्फुसांशी फार महत्त्वाचा आहे. आता इथून असं खाली सुद्धा करायचं आहे. हा जो पॉइंट आहे हा छोट्या आतडे आणि हृदयासाठी महत्त्वाचा आहे. इथून परत मागे मागे यायचं आहे. काखेच्या इथून साईड्सला, पोटाच्या साईड्सला टॅप करायचं आहे. असंच आपण आता दुसऱ्या बाजूला करणार आहोत. हात असा ठेवायचा, पाम उलटा करा. आता उभा ठेवा हात असा खालच्या दिशेने, साईड्सला. आता काही टॅपिंग्स आपण फेसवर करणार आहोत. म्हणजे पहिले आपण जॉच्या इथे असं बोटाने टॅप करायचं आहे, त्यानंतर गालावर, जॉ लाईनच्या इथे पण टॅप करायला विसरू नका. त्यानंतर कपाळावर. आता बाजूला, या दोन्ही बाजूला टॅप करायचं आहे. मेंदूच्या वर, टाळूवरती.
इथे तुम्ही व्हायब्रेशन्स फील करू शकता मेंदूमध्ये. जितकं तुम्ही डीपली टॅपिंग करत करत फील करणार तेवढं तुम्हाला लक्षात येईल स्पायनल कॉर्ड पूर्ण, म्हणजे स्पायनल कॉर्ड ते माकड हाड जे आहे आपलं तिथपर्यंत तुम्हाला व्हायब्रेशन्स जाणवतील. बॅक साईड मागच्या मेंदूला टॅपिंग्स करायच्यात. शोल्डर्स रिलॅक्स सोडा, रिलॅक्स. आता फील करा जरा पूर्ण ब्लड सर्क्युलेशन मेंदूमध्ये, हातांमध्ये, आपण टॅप्स केले त्या ठिकाणी सगळीकडे फील करा. आता पोटावर टॅप करायचं, पोटाच्या साईड्सला. आता मांड्यांवर, गुडघे थोडे फोल्ड ठेवायचे, हळूहळू खाली जा गुडघ्यांवरती, मग पायावर खाली, अजून अजून खाली अँकल, पायांवरती पूर्ण. आता साईडला घोट्याच्या टॅप करत करत वर या गुडघ्याच्या बाजूला, अजून वरती थाईसच्या बाजूला, आतल्या बाजूने पण करायचे टॅप, गुडघ्याच्या बाजूला, खाली खाली, काफला करायचंय, वर यायचंय, कमरेवरती, लोअर बॅक. आता क्लास करा, रिलॅक्स. आता पूर्ण फील करा. जसे जसे टॅपिंग्स केलेत ब्लड सर्क्युलेशन चांगलं झालंय, रिलॅक्स वाटतंय, स्ट्रेस कमी होतो यामुळे. फील करायचं थोडा वेळ. तर अशा पद्धतीचे टॅपिंग एक्सरसाइज करा आणि पूर्णपणे उत्साही राहा, ताणतणाव दूर करा.